पालकांनो, तुमची 13 वर्षाची मुलगी काय विचार करत असेल हा जरा खरंच औत्सुक्याचा आणि खूप गोष्टी समजून घेण्याचा विषय आहे. 13 वर्षाचं वय म्हणजे खरं म्हणजे अवखळ वयच. बालपण सरू लागलेलं असतं आणि किशोरावस्थेकडे वाटचाल सुरू झालेली असते. शरीरामध्ये होणारे बदल आणि मनामध्ये होणारी विचारांची आंदोलनं, भावनांचे आवेग या सगळ्यांना सांभाळणं, तसंच समाजाच्या, कुटुंबाच्या, शिक्षकांच्या आणि इतरांच्या अपेक्षा यांचा तोल सांभाळणं हे 13 वर्षाच्या मुलीसाठी सोपं नसतं हो. पण तिचं मन, विशेषतः तिचं अंतर्मन आणि ती स्वतः एकमेकांशी काय बरं संवाद करत असतील हे थोडं समजावून घेऊया. 13 वर्षाची मुलगी कदाचित मनाशी असं म्हणत असेल की खूप खोल माझ्या अंतर्मनाच्या तळाशी काहीतरी जाणवतंय. कधी आनंद तर कधी दुःख, कधी उत्साह तर कधी हताशा, कधी चिंता तर कधी अति आत्मविश्वास, कधी भीती तर कधी उमेद. पण हे असं का वाटतंय या प्रश्नाचं उत्तर मात्र तिला मिळत नाही आहे. ती असं म्हणते की एका क्षणात मी हसत असते तर दुसऱ्याच क्षणी माझे डोळे अश्रूंनी भरून येतात, पण याच्यामुळे मी ना गोंधळून जाते आहे. मी कधीकधी माझ्या भावना लपवण्याचा प्रयत्न करत असते, कारण नाहीतर लोक मला ही जरा अतिसंवेदनशील आहे, अति हळूवार आहे, अति भावूक आहे असा टॅग लावायला कमी करणार नाही. आणि मला हा टॅग लागण्याचा, लेबलिंग केलं जाण्याचा खरंच खूप त्रास होतो. मी खूप तासन तास विचार करत बसते. ते मग मला म्हणतात की मी ओव्हर थिंकिंग करते आणि मी त्यांना नकोशी वाटते. मला कधीकधी खूप काळजी वाटते, चिंता वाटते, पण माझ्या वागण्यामुळे माझ्या आजूबाजूचे लोक इरिटेट होतात, चिडचिडतात, वैतागतात. पण त्यांना हे का कळत नाही की मी किती ओव्हरवेल्म झाले, किती व्याकुळ झाले. मला माझ्या भावनांना आवरायचं असतं, पण माझ्या मेंदूने काही ठरवण्याच्या आधीच माझं शरीरच व्यक्त व्हायला लागतं. मग मी तरी काय करू? रडू आलं ना की मला खूप अवघडल्यासारखं वाटतं, संकोच वाटतो. मला रडताना पाहून कोणी काही विचारलं तर मी सांगते काही नाही, काही नाही, मी ठीक आहे. मला मनापासून असं वाटतं की माझे मूड स्विंग्स हे माझे ॲटिट्यूड नाही आहेत. माझ्या मनावर खूप ताण येतो ना तेव्हा असं होतं. हे जरा मोठ्या माणसांनी समजून घ्यायला हवं. असं जरी असलं ना तरी मी हे शिकते आहे की शांत होणं याचा अर्थ स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करणं असा होत नाही, तर ते स्वतःला समजून घेणं असतं, हे मला कळतंय. पण मला असं वाटतंय की माझं मन काय विचार करतं, माझ्या मनात कुठले विचार येतात, काय सांगू इच्छित आहे माझं मन तुम्हाला, हे जरा तुम्ही समजून घ्याल का पालकांनो, मोठ्या माणसांनो, की मी 13 वर्षाची मुलगी आहे आणि मी काय विचार करते. धन्यवाद.